तर नमस्कार मंडळी, जय शिवराय भावांनो. तर तुम्ही म्हणशीला आता हा एवढा अवतार घाण घेऊन का व्हिडिओ करा? विषय काय झाला आहे, आम्ही त्या साईडचं जी रूम होती की नाही, आमची आधीचं घर होतं की नाही, ते आम्ही सोडले. सोडले म्हणजे मला त्या अडचण वाटत होती म्हणून ते आम्ही आता सोडले. आता आम्ही नवीन घरात आहे. नवीन घरात की नाही एवढा पसारा झाला आहे, म्हणजे हे सगळं आता सामान बघा, हे सगळं सामान आम्हाला सगळं काही नीट ठेवायचं आहे. हे आता लावूच तरच आम्हाला मला वाटायला 2 दिवस जाणार आहेत. मग आता आम्ही काय करणार आहे, मी आणि भाऊ हे झोपले बघा कसं, हे बघा हे झोपले. ह्याला मला उठ लवकर, कारण की मला गावाकडे जाऊन अजून आत जायचं आहे एका साईडला कामावरती जाऊन करायचं जायचं पण आहे. मग आता हे आता झोपले, ह्याला उठवतो आणि जातो त्या त्या घरात जाऊन घरी आम्हाला साफसफाई करायचं आहे. साफसफाई जे कचरा बिचरा पडला आहे ना सगळा, मग तिथं साफसफाई करून द्या पाहिजे तिथं बरोबर. बघा इथं सामान बघा कसं सगळं पडले, सगळं सामान पडले. फोन मम्मी पप्पाचा फोन आला बघ,
Before I met you, I drink too much.
हे पप्पाचा फोन आला. मम्मी बघा कशी साफसफाई करत बसले.
बोल बाबा.
पूर्ण ही रूम आता स्वच्छ करून आम्हाला मग राहायला पाहिजेत भाई. म्हणजे आम्हाला लय आज काम आहे, कन्ना काम आहे. तुम्हाला नवीन घर दाखवतो ना सुरुवातीपासून. अशा चल चल चावी घे गाडीची, यक्षाची चावी घेतो. आणि बघा भावाने इथे शिवाजी महाराज ठेवल्यात. चला असू दे, शिवाजी महाराज प्रणाम करूया, <laughs> म्हणजे पाया पडूया. <laughs> हिंदी बोलाल तर जरा मोठं वाटतं. चपलो नाही, थांबा तुम्हाला घर दाखवतो.
हे गाव आमचं घर म्हणजे की नाही इथं वरती मालक राहतात आणि खालचा आमचा मजला आहे. तर का नाही इथनं का नाही एंट्रन्स आहे बघा, ह्या एंट्रन्सला आम्हाला जायला लागते आत. आणि का नाही इथं गाडी तेन लावू शकतो आपण, त्यात काय विषय नाही, पूर्ण आईस पाईस जागा आहे. आणि 3 खोल्या आहेत बघा, बेडरूम, किचन आणि आपलं हॉल तेन. आणि इथं का नाही म्हणजे गाडी तेन पार्किंग, सायकल तेन पार्किंग करू शकतो. आता आपण गाडी घेऊन जाऊया, निघूया आता की आपल्याला लई वेळ झालाय. तर निघायचं म्हणजे की नाही तिथं आधी जाऊन मला साफसफाई लई करायला पाहिजे, कारण की धुळा तेन लई पडला असेल, पुसून घ्यायचं की नाही ते बघूया तिथं जाऊन. मला जाऊन साफसफाई तरी करूया. चला जाऊया भावांनो लवकर लवकर. आणि या भावाने शिवाजी महाराजांचा पुतळा बघा की सकाळ सकाळी कसलं भारी वाटायला लागलं आणि वाईब्स एक नंबर वाटायला, असं मॉर्निंग वाईब्स वाटायला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुम्ही पण कमेंटमध्ये नक्कीच लिहा. आता आम्ही पण आलो आहे बघा आपल्या जुन्या घरापाशी आलो आहे. आता इथं जाऊन पहिला साफसफाई तेन करूया. आणि माझ्या भावाने किल्ला केलता की दिवाळीला, तो किल्ला आता त्याला आणि सगळं काढायचा आहे, म्हणजे किल्ला ते सगळा मोडा लागतोय. मग आता बघूया कवा मोडतोय, कारण की ते ओरडा लागलाय त्याला घर मालक किल्ला तेन काढून जा म्हणून. चला आता तुम्हाला घरचं दाखवतो आमचं.
तर भावांनो आता आपण आपल्या जुन्या घराकडे आलो आहे. बघा हे सगळं साफ करायचं आपल्याला, सगळं झाम झाम साफ करून घ्यायला पाहिजे, कारण की मला गावाकडे पण जायचं आवरायचं आहे. हो का, सगळं साफ करायचं आहे, सगळं हॉल साफ करायचं आहे. हो का, हे सगळी भांडी बिंडी आता सगळं साफ, अजून जरासं राहिले सामान. हे बघा हे सगळ्या तिन्ही खोलीतून पसारा आहे. आयुष चव्हाण साफसफाईला लागा आता.
हां, चला साफसफाई करा पाहिजे. इथं व्हिडिओ केलो होतो साफसफाईचा, खरं नंतर लाईटच नाही काय नाही. आता टॉर्च ऑन करून तो हे करायला लागलो, कसा व्हिडिओ करतो. असू दे चला, आता सगळं साफसफाई केल्यानंतर बघ दाखवतो फोन तुम्हाला. हो काय सगळं साफसफाई करतो आणि मग दाखवतो. चला आता साफसफाई लागतो मी पण. अवघड आहे.
दादा, तिथं कसं चढलास रे?
हा?
तिथं कसं चढलास?
अरे बाबा, चढलो की, तुला माहित नाही स्पायडरमॅन आहे मी.
हा.
I'm Spider-Man.
हा हा, बोललास.
खरंच रे, कुठं केलो?
हा हा.
मग साफसफाई झाल्या झाल्या म्हणून आम्ही की नाही नाश्ता सेंटरला गेला आहे आणि तुम्हाला साफसफाई नंतर दाखवतो. आधी काही आम्हाला पोट भरायला पाहिजे की नाही, लई वाईट भूक लागल्या, असली भूक लागली की नाही कामं तेन करून. आता मी आता इथं आलोय हॉटेल अनुभवला आणि इथं येऊन की नाही आता पावभाजी पाहिजे मला. आता भावाला पण काय पाहिजे, मी त्याला पावभाजी पाहिजे, भावाला पण पावभाजी पाहिजे वाटतं. आता आमची पावभाजी म्हणून पार्सल करून घेतल्या भावानं पावभाजी. आता आम्ही पण निघतो. कसं आहे, जाऊन आता घरात त्यांनी खायला पाहिजे. त्यांना मम्मीसाठी की नाही इडली घ्यायची आहे, तर आम्हाला जायला पाहिजे आधी इडलीला. इडली घ्यायला बघूया कुठं जायला पाहिजे. चला जाऊया आता, पार्सल झाले आपलं. मग तिथनं लगेच आलो नाथ ब्रह्मा इडली सेंटरला, तिथंच आम्हाला एक नंबर क्वालिटी इडली वाटते. तिथं जाऊन की 10 रुपयाला इडली होती, ते मम्मीला 4 इडली घेतलो अशी पार्सल. लगेच पार्सल घेतो, तर लगेच मी जुन्या घराकडे तुम्हाला सगळं सामान दाखवतो. आणि आला होता जुन्या घरापाशी. चला तुम्हाला कनी वरती जाऊन काय काय केलं मी सगळं दाखवतो, बघा काय नीट. तर भावांनो, फायनली आमचं घर स्वच्छ झालेलं आहे, म्हणजे जुनं घर. हे बघा पूर्ण स्वच्छ केले मी आणि फक्त माझ्या भावानं बारक्या स्वच्छ केले. हे बघा सगळं स्वच्छ केलं इथलं. जरा जरा पाणी सांडले ते काय पुसू नको म्हटले त्यांनी मला घर मालकांनी, तो पण हे सगळं स्वच्छ केले भावांनो. चला तर भावांनो, तुम्हाला खरं एक विषय सांगतो. ह्या घरात आल्यापासून कधी मला मज्जा यायची, खरं तर ह्या मला सोडायला लागले. असू देत, आम्हाला ना ह्याच्यापेक्षा चांगलं घर भेटले खरं आहे, कारण आठवण म्हणून हेच घर आम्हाला चांगलं होतं की पहिल्यांदा आम्ही इथं शिफ्टिंग झालं. म्हणजे मला घर आवडतं. आता दुसऱ्या घरात राहायचं म्हणजे त्यात काय विषय नाही. इथले आता पोरं, इथल्या आता मित्रमैत्रिणी सगळ्या ओळखीच्या झालं. आता काय आता करायचं, चला जाऊया. सगळं साफसफाई केले, आता नाश्ता पण घेतले, तुम्ही तर बघितला. जातो नाश्ता पहिला खातो आणि मग जायला पाहिजे आपल्याला कामावरती, कारण की फोन यायला लागला आपल्या अतुलदाचं, ये रात्री लवकर ये लवकर ये. तर जाऊया चला आता. हे अजून सामान घ्यायचं आहे बघा, अजून हे एवढं अजून सामान न्यायचं आहे आम्हाला. हे सामान आता घेऊन जातो आम्ही, एवढं आता एक एक घेऊन जातो. बघूया आता केवढं राहील तेवढं राहून देतो, मग ते नंतर मम्मी येऊन घेऊन जाते. मला जाईल तेवढं मी घेऊन जातो. आता 5-6 फेऱ्या मारायला जातो. तुम्हाला ते दाखवायला नाही, कशाला उगाच तेच तेच दाखवतो सगळं, म्हणून तेवढं काय दाखवलं नाही. आता शेवटची फेऱ्या म्हणून तुम्हाला सगळं घर दाखवतो. चला आता जाऊया घराकडे, तुम्हाला तिथलं घर आणि आता नाश्ता करूया आपण.
हे बघा, सगळं सामान घेतलं आम्ही, चटई आणि ते झाडू तेन जरासं घ्यायचं होतं आणि पोत्यात सगळं ते सामान घेऊन घेतलं बा, बाथरूमचं ते सगळं. आता आम्ही पण निघताव, जाऊन त्याला नाश्ता करतो. चला, पावभाजी असली खतरनाक आहे का नाही भावानो, इथनं दिसायला लागली की बघा भावानो, कांदा त्याने असं वरनं घातलाय मी आधी आणि मम्मीने एक इडली दिली मला. आता बघूया टेस्ट करून. आता बघूया, भाऊ पहिला खा लागलाय. भावा भाऊ भुकावले तर पाप ते.
तर भावानो, आता नाश्ता पण करून झालाय. तर आता मी कधी जातो गावाकडं. येताच कधी मग आईचा दळप घेऊन जायला लागलो गावाकडं. तर गावाकडे जाऊया आणि जरा अतुलला सोबत कधी कामावर जाऊया. तिथला कामावर जरा व्लॉग करतो, मग एंड करूया, काय विषय नाही. चला जाऊया आता. हाय स्प्लेंडर आपली.
तर भावांनो, असं मध्येच की अतुलचा फोन आला मला की यात्रा जाऊन एक चिकन घेऊन ये मला पावला किलो, येता येता चिकन घेऊन ये, मग कामावर जाऊया. बरं बरं ठीक आहे म्हटलं अतुलला, चिकन घेऊन येतो. आणि आता बघा चिकन कट करायला लागला. आपल्या भावाला 0.75 किलो चिकन पाहिजे आहे, त्याला चिकन घेऊन जाऊया. तर विषय बघा.
भावांनो, मगाशी ते अतुलसाठी चिकन घालतो, आता चिकन घेऊन जायला लागलोय. आणि अतुलला भावासाठी तुझ्यासाठी एक डायलॉग काय, तुम्ही खावा चिकन, आम्ही खाताव मटन. आ मेरी जान, खावा खावा चिकन खावा, आम्ही खाताव मटन. तुमचं कसं 200 रुपये किलो, आमचं कसं 700 रुपये किलो, बुकनाच. भाऊन आता फायनल आता कामावर जायला लागलो आपण. तर इथं अतुलला थांबला, इथं पबजी खेळायला बघा. आता काय सांगायचं, जायला तर वेळ झालाय. आता मी जस्ट आलोय सोडा, मला वेळ झाला याला, त्यात काय विषय नाही. गणेश त्यांनी पबजी खेळत बसल्यात. चला हे अतुला, चल लवकर, हे आलोय, चल लगेच, चल चल जाऊया, वेळ आलाय. तिथला तर तुम्हाला जाताना काय दाखवत नाही, डायरेक्ट पोहोचल्यावरती साईडवरचं दाखवतो. चला तर भाई, लांबचा प्रवास आहे एवढं नाही, ते बसून बसून माझ्या ते सगळं बॅग तेन घेऊन घेऊन कंबारा गेले आता. तर आता आम्ही ते नाश्ता खायला हवा इथं, त्या झाडाच्या खालतीवरून नाश्ता खायला हवा आहे. ते अतुलला म्हटलं मी जरा असं माझ्याकडे पैसे आहेत, मी घेतो माझं मी. अतुलला काय देत नाही म्हटला, बरं म्हटलं नाही देणार, माझं मी घेतो की, माझ्याकडे काय पैसे नाहीत काय. मग आता इथं का नाही पॅटीस घेतलेलं, मला वाटलं 20 रुपयाला, तर हे पडलंय आम्हाला 25 रुपयाला भावांनो. आता जायला आपण तिकडं, लई आता पुढचं गाव आहे, मट्टेवाडी काय तर गाव आहे ते, बघूया जाऊ आता, लई लांबचा पल्ला आहे. चला. ते मगाशी माझ्या गावाचं नाव चुकलेलं, मट्टेवाडी नाही आहे, मलतवाडी आहे ते भावांनो. तर आता आम्ही जायला लागलो. नाश्ता मी असं चलत चलत गाडीवरती बसत बसत खाणार आहे आता, कारण की वेळ झाला, लई फोन यायला लागलाय. जाऊन तुम्हाला आता काम दाखवतो, मग बघूया काय काय विषय होते.
फायनली साईडवरती पोहोचलो भावांनो. तिथनं लगेचच आलो, आम्हाला काय जास्त वेळ लागायला नाही, कारण की आम्ही अर्ध्या वाट्याच थांबलेलो. हे बघा आमचं साईड, म्हणजे आता वरती आम्हाला इथं काम आहे, वरती नवीन बांधकाम घडलंय. आणि हा बंडा बघा कसा आहे, म्हणजे घर मालकांचा बंडा आहे त्या. हा बंडा बघा एक नंबर आहे. <laughs> बंडा हो. आणि आल्या आल्या बघा अतुल आमच्या लगेच कसं कामाला लागला ड्रिल मशीन त्यांनी घेऊन, कारण की आम्हाला सगळं फोडून त्यांनी कारण की पासिंग करून त्यांनी तिकडनं वायर त्यांनी जरा काढायची होती. पासिंग करायला लागलो आता आम्ही, पासिंग मारून ते सगळं वायर त्यांनी पट्टी ते करायची होती. चला आता
A few moments later.
तर भावांनो, तुम्हाला आता आल्यापासून काय काय कामं केलेलं दाखवतो. आता आमचा ब्रेक टाईम आहे, म्हणजे अजून पण आम्हाला काम करायचं आहे, तरी पण तुम्हाला कनी अर्धी कामं दाखवतो मी काय काय केलं. हो का, इथनं कनी ही अशी पट्टी घेऊन कनी जशी या ह्याला बोर्डला कनी वायर पॉईंट दिला आहे आणि इथनं अशी पट्टी केल्या, इथनं अशी ह्या बोर्डला पॉईंट, मग इथनं असं, मग इथनं असं पॉईंट. तर मला पुढचं दाखवतो थांबा. मग ह्या बोर्डला पॉईंट आला आहे इथनं बरोबर असा, हे बघा हा मेन बोर्डचा पॉईंट आहे आणि इथनं करून हे बघा इथं. तर आम्ही पण आता जेवण घेतो असं. बघा आम्ही असं भाजीत की दही आपल्याला लागते, कारण की दही भारी वाटते काम केल्यानंतर खायला, एक नंबर. आणि इथं फौजी गेमिंगचा व्लॉग चालू आहे बघा, आता जरासं स्टॉप केला आहे तोपर्यंत, तर फौजी गेमिंगचा व्लॉग चालू आहे. चला आम्ही पण जेवण घेतो आणि पुढची कामं दाखवतो मग तुम्हाला नंतर.
2 hours later.
तर फायनली भावांनो आपल्या ह्या मल्लतवाडी गावाचं कनी काम झालेलं आहे, म्हणजे आजचं काम झालेलं आहे. अजून बरीच कामं आहेत, म्हणजे अजून ते आपल्याला बल्ब लावायचे, अजून लई कामं आहेत. परत पट्टी फिटिंग ते अजून करायचं, म्हणजे पट्टी फिटिंग तर ऑल झाले. आता आज आम्ही पट्टी फिटिंगसाठी चालतो, मग जाता जाता म्हणलं टाईम पण होता, तर स्पॉट बल्ब लावल्यात, तिथं मला स्पॉट बल्ब पण दाखवतो कलरफुलचं. आणि इथला व्ह्यू बघा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो मागचा कसला सनसेटचा व्ह्यू झाला आहे, म्हणजे आता सनसेट होईल थोड्या वेळात. व्ह्यू बघा थोडा भारी व्ह्यू झाला याचा. तर चला तुम्हाला सगळी कामं दाखवतो काय काय केलं आहे. चला भाई आता जायला तुमच्या तोंडावर त्याचं पाणी दिसत असेल, ते आत्ताच तोंड धुतलं सगळं. बघा इथनंच चालू केलं स्पॉट लावायचं, इथनं असं स्पॉट लावत लावत इकडं म्हणजे कलरफुल स्पॉट लावल्यात आपण, इथलं सगळं कलरफुल स्पॉट आहेत. अजून तुम्हाला तिकडचं दाखवतो थांबा. मग हा स्पॉट इथं रेड टाकला आहे आणि इथं ब्लू टाकला आहे, हा इथं ब्लू असं कलरफुल दिसणार इथं बाहेरनं बघितल्यावरती व्ह्यू. आणि इथं कनी फॅनसाठी पॉईंट केला, हा फॅनसाठी आहे. ओके आले काम, ओके आले. आता आणि बघूया परत यायचं, परत आलो की सांगतो तुम्हाला, सगळं दाखवतो व्हिडिओ, त्यात काय विषय नाही. चला तर भावानो फायनली आता मी ब्लॉग एंड करतो. काय माहिती आहे, सकाळ सकाळ तुम्हाला ब्लॉग बघितला, सकाळी उठलेलो 7ला, घरात जाऊन ते आवरलो बिवरलो पसारा, म्हणजे आता पसारा ते सगळा झाला आणि डायरेक्ट कामावरती आलतो, म्हणजे नॉनस्टॉप कामावरती आलतो नाश्ता तेन करून. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल नाही, चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर आणि व्हिडिओला पण लाईक करा. आणि चला भावानो आपल्या भावाला शेअर करा. चला भावानो बाय.
दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक.